धार्मिक श्रद्धा आणि जैवविविधतेचा संगम असलेल्या नागपंचमीच्या पवित्र दिवशी समाजहिताचं भान ठेवत स्वीकृत सदस्य दिनेश यादव यांनी एक स्तुत्य पाऊल उचललंय. त्यांनी सर्पमित्रांसाठी तब्बल 15 लाख रुपयांचा अपघाती विमा उतरवून पर्यावरणाच्या खऱ्या रक्षकांची सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. सर्पमित्र हे पर्यावरण रक्षणात मोलाची भूमिका बजावतात. ते सर्पमुक्ती करताना सापांचे प्राण वाचवतात आणि त्यांना नैसर्गिक अधिवासात परत सोडतात. मात्र हे करताना त्यांच्या जीवाला मोठा धोका असतो. भारतात आढळणाऱ्या सुमारे 250 सर्प प्रजातींपैकी 50 विषारी असून cobra, Russell viper, krait, saw scaled viper यांसारखे जीवघेणे साप त्यांना रोजच सामोरे जावे लागतात. सध्या अनेक ठिकाणी अंधश्रद्धेमुळे साप मारले जातात, परंतु सर्पमित्र यांचं कार्य या चुकीच्या मानसिकतेला बदलण्यासाठी दिशादर्शक ठरतंय. त्यापैकी सर्पमित्र विशाल लोंढे, विशाल पाचुंदे, ओमकार देशमाने यांचा गौरव करण्यात आलाय. दिनेश यादव यांचा हा प्रथमदर्शनी एकट्यापुरता वाटणारा उपक्रम भविष्यात समाजात पर्यावरण रक्षणासाठी सामूहिक जाणीवा निर्माण करणारा ठरेल, अशी सर्वांची भावना आहे. या अभिनव उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत असून इतरांसाठी तो आदर्श ठरतोय. यावेळी स्वीकृत सदस्य दिनेश यादव, सुरेश गगने, ॲडव्होकेट विशाल डोंगरे, शिवराज लांडगे, प्रवीण टिंगरे, प्रकाश चौधरी, नवनाथ जगताप हे उपस्थित होते. यावेळी सर्पमित्र समाजासाठी एक अमूल्य सेवा बजावतात. त्यांच्या कार्याचं महत्त्व ओळखून त्यांना आर्थिक आणि सामाजिक रक्षण देणं ही आपली जबाबदारी असल्याचं यावेळी दिनेश यादव म्हणाले. प्रतिनिधी, maharashtra news, Pimpri Chinchwad.